आज मी तुम्हाला राजस्थानी लसूण चटणी बनवण्याची सोपी रेसिपी सांगणार आहे. ही चटणी बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी साहित्यामध्ये चटणी तयार होते. चला तर मग जाणून घेऊया राजस्थानी चटणीची रेसिपी. नमस्कार, मी सुनीता, थ्री एस किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. राजस्थानी लसूण चटणीसाठी लागणारं साहित्य: गॅसवर भांडं ठेवून दोन ग्लास पाणी गरम करून घ्या. त्यात लाल सुक्या मिरच्या घालून भिजत ठेवा. जास्तीत जास्त अर्धा तास मिरची भिजत ठेवा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटीही दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझी नवनवीन रेसिपी पोचतील. मिरची गार झाल्यावर पाण्यातून वेगळी काढून घ्या. एका प्लेटमध्ये मिरची पाण्यातून काढून घेऊया आणि त्यांची देठं काढून घेऊया. मिरची भिजल्यामुळे चांगली मऊ झाल्यामुळे पटापट देठं निघतात. या पद्धतीने मिरचीची देठं काढून झालेली आहेत आपली. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन बारीक चिरून घ्या. थंडीच्या दिवसात रोजच्या जेवणात, रोजच्या आहारात गरम आणि पौष्टिक पदार्थ खाण्याची इच्छा होते. त्यातल्या त्यात मसालेदार तिखट पदार्थ खाण्याची खूप इच्छा होते. त्यामुळे आहारात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवून खाऊ शकता. काहींना रोजच्या जेवणात ताटात चटणी लागते, मग ती शेंगदाण्याची असो किंवा खोबऱ्याची चटणी असेल. कढई गरम करून त्यात मध्यम आचेवर धने आणि जिरे भाजून घ्या. एका प्लेटमध्ये काढून गार करण्यास ठेवा. त्याच कढईमध्ये तेल टाकून लसूण पाकळ्या भाजून घ्या. लसूण थोडा जास्त वापरावा. लसूणमुळे लसूणची चटणीची चव जास्त वाढते आणि सुगंधही छान येतो. असा तांबूस रंगावर लसूण पाकळ्या मस्त छान तळून घ्यायच्या. आपण जो चिरलेला टोमॅटो आहे तो घालायचा आहे आणि दोन ते तीन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यातच भिजवलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. त्याही दोन ते चार मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत. राजस्थानी लसूण चटणी बनवण्यासाठी तुम्ही ओल्या मिरच्याही वापरू शकता. तुम्ही या स्टेजला पाहू शकता मिरच्या थोड्या फुगलेल्या दिसत आहे आणि रंगही बदललेला दिसत आहे. छान लाल रंग आलेला आहे मिरचीला. आता त्यात घालायचे दोन बारीक चिरलेली कोथिंबीर, तीही दोन मिनटं परतून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही थंडीमध्ये किती प्रकारच्या चटण्या बनवून खातात कमेंट करून नक्की सांगा हां. यापूर्वी तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, लसूणची चटणी, तिळीची चटणी बनवून खाल्लेली असेल, पण एकदा तुम्ही राजस्थानी चटणी बनवून बघा आणि खाऊन बघा. एकदा नक्की ट्राय करून बघा. ही चटणी दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणाची चव दुप्पट वाढवते. अनेक दिवसांसाठी एकदाच चटणी बनवून ठेवू शकता. मिरची छान परतून झाली, गार करण्यासाठी बाजूला ठेवा. गार झालेले धने आणि जिरे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. त्याच भांड्यात मिरची टाकून घ्या आणि मिक्सरला बारीक वाटून घ्या. मिरची, लसूण, टोमॅटो घालून ही चटणी बनवलेली खूपच टेस्टी लागते. राजस्थानची लसूण चटणी एकदा नक्की बनवा हा. एक ते दोन चमच लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, झाकण लावून मिक्सरला बारीक वाटून घ्या. हे पहा, या पद्धतीने त्याच्यातच तीन चमच तेल टाका आणि पुन्हा मिक्सरला बारीक वाटून घ्या. तुम्ही पाणीही टाकू शकता.
जर चटणी जास्त दिवस टिकवायची असेल तर तुम्ही नक्की तेलच वापरा. मी तर तेलच वापरते, म्हणूनच पाणी टाकायची गरज नाही. पाण्यामुळे मिर चटणी खराब होण्याची शक्यता असते, म्हणून तेल टाकूनच चटणी तयार करावी. चटणी एका वाटीमध्ये काढून तुम्ही गरम गरम चपातीसोबत, भाकरीसोबत चटणी खायला देऊ शकता आणि तुम्ही खाऊ शकता. चटणी कशी वाटते बघूनच तोंडाला पाणी येते. अगदी लाल तिखट झणझणीत राजस्थानी चटणी बघून तोंडालाही पाणी सुटले. खूपच छान आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा बनवूनही बघा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटीही दाबा, म्हणजे तुमच्यापर्यंत नवनवीन रेसिपी पोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.